ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वन्यप्राणी रोखता येत नाहीत तर शेतकऱ्यांना शासन बंदुकीचा परवाना द्यावा, आबासाहेब पाटील. शाहूवाडी तालुक्यात शेतावर वन्य प्राण्यांकडून होत असलेले हल्ले, ऊस पिकावर पडलेला तांबेरा यामुळे होत असलेले नुकसान आणि तालुक्यातील शासकीय कार्यालयात सुरू असलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या मनमानी कारभाराने शेतकरी पूर्णतः हैराण होऊन गेले आहेत. या शेतकऱ्यांना तात्काळ न्याय मिळावा, वन विभागाच्या जाचक अटीतून तात्काळ मुक्तता करावी, अन्यथा वन्यमंत्र्यांना घेराव देखील घालण्यास मागे पुढे पाहणार नसल्याचे शेतकरी जनआक्रोश मोर्चा प्रमुख संस्थापक अध्यक्ष आबासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेत इशारा दिलाय.
शाहूवाडी येथील संपर्क शेतकरी भवन कार्यालयात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी आपली आक्रमक भूमिका स्पष्ट केली. यावेळी बोलताना ते म्हणाले, तालुक्यातील शेतकरी हा पूर्णतः संकटात सापडला आहे. वन विभागाच्या जाचक अटी या शेतकऱ्यांच्या मुळावर उठल्या आहेत. वन प्राण्यांनी शेतकऱ्यांवर खाजगी क्षेत्रात येऊन हल्ला केला तर त्याची नुकसान भरपाई दिली जात नाही. ही अत्यंत खेदाची बाब आहे. वन विभागाच्या जाचक अटीने शेतकरी खचून गेला आहे. शेतकऱ्यांची वन प्राण्यांकडून प्राण वाचवण्यासाठी स्वतः संरक्षण करावे, यासाठी शेतकऱ्यांना शासनाने बंदूक परवाने द्यावेत, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. या पत्रकार परिषदेस भाजपा किसान मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष संजय पाटील, ओबीसी भाजपा आघाडी तालुका अध्यक्ष प्रकाश काळे, दत्ता वारकरी, लक्ष्मण पाटील, बापू नवाळे, विक्रम केसरे, विलास पाटील, शंकर पाटील, नूर मुजावर, संजय नारकर, दिलीप बसरे, विजय थोरवत, महेश पाटील, संतोष लोहार, विजय रेडेकर, श्रीकांत तावरे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.
शेतकरी जन आक्रोश मोर्चा तालुका शाहूवाडी जिल्हा कोल्हापूरच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यावरती होणारे रानगवे असतील, रानडुकरं असतील, बिबटे असतील याचे थेट हल्ले शेतकऱ्यांच्यावरती होत आहेत आणि याचा योग्य मोबदला शासनानं जो नमूद केलेला आहे त्याच्यावरती तो मोबदला शेतकऱ्यांना दिला जात नाही. वन्य प्राणी जर खाजगी क्षेत्रात येऊन शेतकऱ्यावर हल्ला केला तर त्याचे पैसे देता येत नाहीत असं म्हणणं त्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांचं आहे. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांचं जे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे त्याच्यामध्ये रताळ्याची शेती असेल, भात शेती असेल, ऊस असेल, नाचणी असेल, भुईमुग असेल, या सगळ्या पिकावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वन्य प्राण्यांच्यामुळे नुकसान होत आहे आणि नुकसान भरपाई योग्य मोबदला देत नसल्यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे आणि शेतकऱ्यांची शेती बंद पडण्याच्या मार्गावर आलेली आहे. आणि याचा पाठपुरावा शासन स्तरापासून थेट मंत्र्यांच्यापर्यंत झालेला आहे, परंतु याच्यावरती कोणती कारवाई होत नाही. म्हणून शाहूवाडी तालुक्याचा शेतकरी आक्रमक होत आज शासनाला आम्ही इशारा देतोय की या तत्काळ याच्यावरती निर्णय घ्यावा, शेतकऱ्याला प्रति गुंठा 5000 भाव मिळावा, शेतकऱ्यांच्या झालेल्या हल्ल्यावरती तत्काळ पैसे द्यावेत, अन्यथा या तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या ताकदीनं शेतकरी जन आक्रोश मोर्चाचा आंदोलन होईल, मोर्चा निघेल. त्याच पद्धतीनं की आम्ही या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वनमंत्र्यांना फिरू देणार नाही. दुसरा मुद्दा की वनमंत्र्यांना की जर तुम्ही याच्यावर तत्काळ ॲक्शन घेतली नाही तर आमच्या शाहूवाडी तालुक्यातले सगळे शेतकरी मंत्रालयासमोरून वनमंत्र्यांना घेराव घातल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. जय जवान, जय जवान, जय जवान, आणि अन्यायाला विरोध, अन्यायाला विरोध, शेतकऱ्याला न्याय शेतकऱ्याला न्याय शेतकऱ्याला न्याय
जय किसान, जय किसान, जय किसान. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.